पंखा नाही लावता येत.
एक नंबर. चल लाडू आले. आणि रस्ते लय भारी बनवलेत ना, 17 वर्षे झाली अजून बनतायत. काय पिल्लू, बरोबर ना? हा. तर नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ.
नाही खा.
तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे कोकणी सुयोग या चॅनलवर.
नको मामा. हा बघ.
दिवस 61.
ओ.
तर तुम्ही बघून घ्या काय ते आता. तर ताईने दिलेत मस्तपैकी पोहे, खाऊया आपण.
हो.
हा, ऑफिसला जाऊ द्या.
नाव सांगे ना.
ना सांग ना, जा सांग ना हे.
जा, मी नाही देणार.
मी माझ्या नाव सांगतो.
तर मॉर्निंग झालेले, नाश्ता चालू आहे.
मी नाही देणार.
नाश्ता करून ऑफिसला जायचं आहे.
नको बाळा, नाही भिजणार.
माझ्या आई नाव सांगे.
शनिवार आहे आज.
जा जा.
तर
त्याच्यात बुडवू नको, असंच खा.
ऑफिसवरून आल्या, भेटूया.
असंच खा, असंच.
तयारी चालू.
असं नको.
ओ, हा बघा.
त्यांचं काय चाललंय, मी ब्लॉग शूट करतोय.
माझ्या आई नाव सांगे
जा.
तर नुसत्या इकडे दोघं जण भांडताय बघा, हे दोघं.
ना.
तो बघा काय करतोय. दूध नाही तरी भिजवतोय.
तर भेटूया आपण ऑफिसवरून आल्यावर.
बघ बघ बघ, जबरदस्ती करतोय. तू खाल्लं नाही ना फुटकी.
मित्रांनो, आलोय घरी, पण आल्या आल्या केस कापून आलेले आहे मस्तपैकी. गणपतीला गावी जायची तयारी, केस कापायची. आणि इकडे बघा मस्त चालू आहेत लाडू. आणि हा बघा कोणाला सरप्राईज द्यायला. कशाला आलाय तू, कशाला आलाय? बाप्पाला दिल्याशिवाय तुला बाप्पाला भेटणार नाही. लाडू बनतायत, ravyche ladoo मस्तपैकी. मी केस कापायला गेलो कारण की उद्या लय गर्दी असणार. तर आंघोळ करून तुम्हाला भेटतोच मी. ओके. हे बघा, हे काढून घेऊन जाते. हे बघा, हे बघा, हे बघा, मोजून हे बघा किती घेते बघा.
22.
चल, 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 चल.
कुदरत नको.
याला लाडू देऊ नका, देऊ नका याला लाडू. ए, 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 हात नाही लावायचा. चला नंतर भेटूया, नंतर भेटूया. मित्रांनो बोल पिल्लू, मित्रांनो बोल. मित्रांनो लाडू बनवतायत सांग.
यायू.
मित्रांनो आमची झालेली आंघोळ फ्रेश. काय बोलतो पिल्लू?
बाबा
हा, ये इकडे, या, ये. आणि मी आता टेस्ट करणार आहे लाडू, रव्याचे लाडू.
ओरडलास ना बोल.
मला एक दे.
कुठले रेव्याचे?
रव्याचे लाडू एक दे. ओ thank you यार, thank you.
बोल, ओरडतोस ना तरी पण देतो.
वाव, छोटूसा लाडू,
Thank you बोलायला सांग.
बोल, thank you बोल.
किती छान.
Thank you.
अरे तू त्याला सांग, बोल.
Thank you यार, thank you.
Okay बोल, welcome. अगं हा भिजला घामानिशी. साईडला.
काय करू, पंखा नाही लावता येत.
एक नंबर. तो लाडू आले,
इथंच संपतील.
एक नंबर. हो मम्मी, एक नंबर.
कसे? धन्यवाद. Thank you.
मी करते बरोबर.
येस.
हा.
दाखव दाखव मग. बाई भिजला, हा पण भिजलाय आणि हा पण भिजलाय.
करते करते.
लागते काय?
नया आहे व.
मस्त चविष्ट
हवा मस्त की लाडू मस्त?
लाडू.
दादा, तुला हवाच नाही घालणार.
लाडू गरम, लाडू गरम बोल.
लाडू गरम, लाडू गरम, लाडू गरम, लाडू गरम, शिव गरम, शिव गरम.
पिल्लू गरम, पिल्लू गरम, फुट्टा गरम. चला.
सगळं आहे ते आहे आपल्या देवाच्या इथं ठेव.
मी ना आता वळायचं नाटक करतो, जसे काही हिनी बनवले.
अरे पागल, ते फुटतात.
बसले मुद्दाम असं दाबून बसले, म्हणजे मी पण बनवले असं दाखवलं. आणि मी बघा आणि शिव बघा.
आता खायचं काम करतोय ते पण बोल ना पुढे.
हाय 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 हाय. कसं वाटतंय लाडू? लाडू कसा आहे? छान छान, एक नंबर.
एक नंबर बोल.
बबला आला. हे बघा,
हा बघ, हा बघ, हा बघ, हा बघ. आई, याच्यात 34 आहे, त्याच्या पुढेच कंटिन्यू करू की?
तुझा बघून पळाला.
पुढे का?
हा हा, पुढे बघ.
34 आहे. कशा ह्याच्यात बस झाले मग. मग ह्याच्यात झाकण नसेल लागत त्यात नको, त्याच्यात नको काही करू.
कॅल्क्युलेशन चालू आहे.
मग झालं चल.
तू किती खाणार, मी किती खाणार.
स्टीलच्या डब्यात झाकण लावून ठेव जा. ठीक आहे.
एक नंबर लाडू कसा? एक नंबर, चविष्ट. कसा पिलो बोल? चविष्ट. थांबा, तोंडात लाडू आहे, तोंडात.
पाटील पिल्लू.
<laughs> पिल्लूच्या बाबा जाणार उद्या गावाला आणि आम्ही जाणार ट्रेननी.
काय खाल्लं? काय
काय बोलतो पिल्लू? कशाने जाणार आपण?
आणखीन काय झालं? सगळं झालं.
कशाने जाणार आपण? कशाने जाणार? बोल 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 बोल. ते पडला. <laughs> भेटू आपण परत नंतर.
उठा उठा.
पिल्लू सोबत खेळता नाही बघा.
हा, चला चला उठ.
आम्ही गाड्या गावाला पाठवतोय, गणपतीला गाड्या गावी चाललेल्या आहेत, आमच्या लाईनीत चाललेल्या आहेत. हे बघा, हेलिकॉप्टर पण चाललेलं आहे. ज्याला कोणाला ट्रॅफिक दिसली त्यांना हेलिकॉप्टर मधनं डायरेक्ट गावाला. आणि रस्ते लय भारी बनवलेत ना, 17 वर्षे झाली अजून बनतायत. काय पिल्लू, बरं ना? हा, हे बघा आम्ही खेळतोय बघा. तिकडे काय दिसतंय? दिसतंय दिसतंय. लड्डू. ये, ढाप डीप डुप ढाप. ही बघा, ही गाडी खास तर खड्ड्यात ना गाडी ही बघा ही. अशा गाड्या घ्यायला लागतील आता मुंबई गोवा हायवेवरनं जाणाऱ्यांना. काय बोलतो, बरोबर? आयु आयु हे ओपासाठी लाडू ना. मित्रांनो, दिवस 61 संपलेला आहे. तर गणपतीला गावी जायची तयारी चालू आहे. लाडू बिडू बनत आहेत, बघितले तुम्ही. तर माझा लुक कसा वाटतंय? हा, फुल इज्जत.
छान.
छान वाटतंय. मम्मी बोलले छान वाटतंय, एकदम लहान झालोय मी. <laughs> तर बघू उद्या भाऊजी नाहीत चालले ते गावाला, आपण ताईचे कंटिन्यू इंटर्नशिप करू आणि आपल्या येथील राजाचं आगमन आहे ते बघूया आपण, दाखवूया जरा. तर आजचा ब्लॉग एंड करूया. तर उद्या आपल्याला तात्काळ तिकीट पण बघायची आहे पप्पांची, भेटते की नाही बघूया, भेटेल भेटेल. तर भेटू उद्या, काळजी घ्या. हां सॉरी, कसा वाटला ते ब्लॉग कमेंटमध्ये सांगा, लाईक शेअर आणि जे नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करा. उद्या भेटूया, काळजी घ्या, शुभरात्री.